Hello friends, good morning. तर आताच आंघोळ वगैरे झाली, फ्रेश वगैरे झाली, म्हणजे आंघोळ करून चहा वगैरे घ्यायचा आहे. तर व्हिडिओ असा काढायला घेतले मी का आमच्या इथे ना समोर रोडचं कंस्ट्रक्शन रोडचं काम चालू आहे. तर कसा प करतात तो काम ते तुम्हाला दाखवते. तर आणि कसं आहे, प्रत्येकाची नळाची लाईन आहे ज्याची त्याच्या, आमची पण आहे, सगळ्यांच्या तोडून टाकलेल्या आहेत लाईनी, ते तुम्हाला दाखवते. कसं आहे आता प काम करायला घेतलं तर डीपलीच करतील ते, कन्स्ट्रक्शनचं काम आहे तो रोडचा, आणि पूर्ण सिमेंटचा कॉन्क्रीटचा का रस्ता बनवायचा आहे रोड. तर चला थोडंसं शेअर करते. आणि कालपासून सुरुवात झालेली आहे इकडनं, म्हणजे अर्धे अर्धे असे घेतलेले आहेत, अर्धा अर्धा रस्ता असा. सहा महिने झाले, एक अर्धा रस्ता झाला आमच्या गावातून, आणि आता आमचीच चालू आहे. तर का असं करतात काय माहिती. आता जो रस्ता सहा महिन्या अगोदर, वर्षभर अगोदर केलेला, तो परत सेम तसाच झालेला आहे, खरबडीत एकदम. आणि आता आमचा, आता बघू आमचा पण किती दिवस राहतो तर. आणि सर तुम्हाला दाखवते जरा, हे बघा इथून अशी स्टार्टिंग केलेली आहे आणि हे नळाची पाईप लाईन तोडलेली आहे. हे बघा इथे जे सी बी आहे आणि हे आमच्या समोर हे आमच्या लाईनी गेल्या कामातून. आता बनवून देतील ते, पण काय माहिती दुपारची लाईन तोडलेली आहे. आता हे सगळं उकडलेलं आहे आणि मातीने जे सी बीने आता हे सगळे माती त्या ट्रकमध्ये नेऊन टाकतील फेकून द्यायला. बघू शकता ते बोलतात ना पाच सहा माणसांचं काम एकच जे सी बी करतो, तसं आहे. जे सी बी सगळा उकडतो पण रस्ता, रोड, आणि माती पण उचलून नेतो. आता एवढी माती एकदा उचलली गेलीच नसती, जे सी बीने बघा कशी उचललेली आहे. दुपारचे दोन वाजून गेले आणि सगळ्यांची पाण्याची बोमाबोम चालू आहे, कारण सगळ्यांचे पाईप तोडल्यात ना, सगळे बाहेर आलेत, पाईप तुटले, पाईप तुटले. आणि प्लंबरवाले तर अजून आलेच नाही बनवायला. तर आमचं कसं आहे, दोन लाईनी येत नाही, एक सकाळची लाईन, एक दुपारची लाईन. सकाळची लाईन जरा दुसऱ्या साईडने आहे, तर तिला पाणी आलेलं आहे त्या लाईनीला, बरं झालं, नाही तर आज आमचे वांदे झाले असते डेंजर एकदम. तर दाखवू पण नाही शकत, सगळे गावातलेच लोक आहेत ना, बद्दल काय व्हिडिओ शूट करायला घेतले. तर तुम्हाला थोडंसं दाखवते. सगळ्याची चाव चाव चालू आहे, बडबड बडबड, हा सगळे पाईप तोडलेत. आणि तुम्हाला आता मी दाखवलं पण जेसीबीने बघा समोरच असे व्हाईट पाईप आहे, तो पण तोडून टाकले सगळे. तर ते जेसीबीवाला तरी काय करेल, ड्रायव्हर त्याच्या हातात थोडंसं आहे, तो वाचवायला जाईल पाईपनं दुसरीच नुकसानी होईल, त्याच्यामुळे तो तोडून आणि ते काही बनवून देणार आहेत ते, पण थोडा वेळ लागेल. होते ही बघा, या पाण्याच्यामुळे सगळी लोक इथे उभी आहेत या साईडला.
हे बघा इकडे ज्याचा तो पाणी पाणीच बोलतो. बघा या साईडला पाण्यासाठी सगळ्यांची चालली धावपळ. कारण कसं आहे, पाणी नाही आला तर पूर्ण दिवस आम्हाला एक दीड घंटाच पाणी येतो आणि मग तेवढ्याच याच्यातच आम्हाला सगळा मॅनेज करावा लागतो. आता पाणी याचा टाईम झाला, अडीच वाजून गेले आणि आता सगळ्यांची तेच चालले, पाणी येतो येईल ना सगळा ओला ओलाच होईल. आता तीन वाजल्यावर तुम्हाला दाखवते परत. पाणीवाला गेला पाणी सोडायला आत्ताच. आता बघू पाणी आता कसं येतो. तर सगळे वांदे झालेले आहेत, सगळी लोक बाहेर आलेत पाण्याच्यामुळे. ह्या रोडवर इकडे कसं चांगलं नाही वाटत दाखवायला, तरी बघते पाणी आले. सगळ्या लाईनी कुठले. हा तो चावीवाला नळ चालू करणारा. अशी चालू आहे आमच्याकडे पाण्याची दशा. आज सगळे बाहेर आले आहेत, अख्ख्या रोडवर पाणी पाणीच झालेलं आहे. तर चला आत्ताचा ब्लॉग असाच मी तुमच्याबरोबर शेअर केलाय, कारण काही अशी म्हणजे कशी गव्हर्नमेंटची कामं चालू झाली ना का काही ना काहीतरी वाट लागतेच. आणि ते आमच्याकडे दरवेळेस असंच आहे का. आता मी कधीपासून ना उन्हामध्ये उभी होती, घाम पण भरपूर आले गॅलरीत, तर जरा जेवढं जेवढं जमलं तेवढं शूट केलं. आणि कसं आहे असंच आहे, जेव्हा कामं चालू होतात तेव्हा असं वायरीच कट होतं. काल पण ना पूर्ण पॉलच्या लाईटी बंद होत्या, म्हणजे पूर्ण रस्त्यावर अंधारच होता. आणि आता जे आलेले आहेत ना, जे आहेत ते गव्हर्नमेंटचे रोडचा काम करा, ते स्वतः बोलले का वायरी कट झालेल्या चांगलं नाही, त्यांना खूप करंट असतो, तुम्ही कंप्लेंट द्यायला पाहिजे होती, नाही तर त्यांनी तरी बघायला पाहिजे होतं. काही ते गावात एवढा कसं काय अंधार झालाय, तर एवढा काही कोणाला माहिती नाही. सगळ्या वायरी तुटलेल्या आहेत आणि आत्ताच वायरी नवीन टाकलेल्या होत्या या. तर थोडंसं चेक करायलाच पाहिजे ना सगळ्यांनी, म्हणजे ज्या आपल्या इलेक्ट्रिक शॉपमध्ये याच्या ऑफिसमध्ये त्या लोकांनी. आणि आमच्याकडे जवळच आहे त्याचं ऑफिस पण, म्हणजे गावातून दिसतं, म्हणजे तिकडनं गावात काय चालू आहे काय नाही, लाईट कशी गेली. तर असं दुर्लक्ष करतं सगळ्या गोष्टीकडे. आणि आता ही गावातल्या लेडीज पण सगळ्या त्या जे कामं चालू आहेत त्यांना सगळे बडबड करतात का, शिव्या देतात का, सगळं पाणी वगैरे त्याच्या म्हणजे सगळं पाण्याचंच. आत्ता कसं पाणी हा सगळ्यांना इम्पॉर्टंट आहे, हे तर पाण्याची गरज का नाही, म्हणजे दोन दीड घंटा फक्त पाणी येतो आणि ते तेवढं सगळं भरावा लागतो पाणी, आणि असं सगळं पाणी वाहून चालले रोडवर. तर हे बघा सगळ्यांची चावचावच चालू आहे. तर चला आता मी माझ्या घरातली कामं आवरते आणि मग आजचा ब्लॉग असाच मी इथे एंड करते. कसा वाटला असा छोटासा ब्लॉग नक्की तुम्ही नक्की शेअर केलेला आहे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय सर्वांना.